आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे डबल डिस्काउंट धमाका सेल अगदी जोरात चालू आहे.
साजरा करा श्रावण उत्सव, भेट द्यायला विसरू नका.
येणाऱ्या सणासाठी सूट आणि विशेष सूटमध्ये
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स
खास तुमच्यासाठी, तेही सर्वात कमी किमतीत.
फक्त BSc textile mall, Tilakwadi, बेळगावीमध्ये. कापड म्हणजे BSc.
कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नोबेल विजेते मोहम्मद युनुस होणार बांगलादेशचे पंतप्रधान. शेख हसीना यांनी पंतप्रधानपदाचा राजीनामा दिल्यानंतर आता बांगलादेशमध्ये अंतरिम सरकार स्थापन होणार आहे. या सरकारच्या प्रमुखपदी नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची निवड करण्यात आली आहे. मंगळवारी रात्री बांगलादेशच्या राष्ट्रपती भवनात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला राष्ट्रपती मोहम्मद शहाबुद्दीन यांच्यासह आंदोलक विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी तसेच तिन्ही दलाचे प्रमुख उपस्थित असल्याची माहिती देण्यात आली. इंडिया टुडेने दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रपती भवनात झालेल्या बैठकीत मोहम्मद युनुस यांची अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी निवड करण्यात आली आहे. या संदर्भातील प्रस्ताव बांगलादेशमधील आंदोलक विद्यार्थ्यांनी दिला होता. त्यांचा हा प्रस्ताव या बैठकीत मान्य करण्यात आला. त्या कोडीबाग पूल कोसळल्याने कारवार गोवा महामार्ग बंद. कारवार गोव्याला जोडणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरील कोडीबाग पूल कोसळला. त्यामुळे कारवारकडून गोव्याला होणारी या महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे.
काळी नदीवर 43 वर्षापूर्वी बांधलेला हा पूल मध्यरात्रीच्या सुमारास कोसळला आणि एक लॉरी नदीत पडली. पोलिसांनी या लॉरीच्या चालकाची सुटका केली आहे. मात्र त्याबरोबरच आणखी एक वाहन या नदीमध्ये पडले असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र अधिक तपशील कळू शकलेला नाही. दरम्यान कारवारमधून गोव्याला दैनंदिन स्वरूपात नित्यनेमाने होणारी वाहतूक ठप्प झाल्यामुळे आर्थिक व्यवहाराचा परिणाम देखील यामध्ये झाला आहे आणि नागरिकांची गैरसोय होऊ लागली आहे. पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आल्याचे प्रशासकीय सूत्रांनी सांगितले आहे. स्नेहम इंटरनॅशनल आग दुर्घटनेत एक मृत्युमुखी. बेळगाव तालुक्यातील नावगे गावच्या हद्दीतील स्नेहम इंटरनॅशनल इन्सुलिन टेप निर्मिती कारखान्याला काल रात्री 8:45च्या दरम्यान आग लागली होती. यामध्ये एकाचा होरपळून मृत्यू झाला. त्या कामगाराचा मृतदेह सापडला असून 3 कामगार गंभीर भाजले आहेत. त्यांना बुधवारी सकाळी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मृत पावलेल्या कर्मचाऱ्याचे नाव यल्लप्पा गुंड्या गोळ, वय 19, राहणार मार्कंडेय नगर असे आहे. इतर 3 कर्मचारी मारुती करवेकर, यल्लाप्पा सालगुडे, रणजित पाटील हे गंभीर जखमी झाले आणि इतरही आणखी काही जखमी झाले असल्याचे वृत्त आहे. अग्निशामक दलाच्या जवानांनी शोधमोहीम हाती घेऊन तब्बल 15 तासापर्यंत ही मोहीम राबवली. लिफ्टमध्ये एक मजूर अडकल्याच्या संशयावरून SDRF आणि अग्निशमन दलाच्या जवानांकडून लिफ्ट कट करण्याचे काम सुरू करण्यात आले. यल्लाप्पा हा लिफ्टमध्ये अडकून त्याचा मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. त्यानुसार त्याचा शोध घेण्यात आला. शौर्य चौकातील रस्त्याची दुर्दशा. कॅन्टोन्मेंट हद्दीतील शौर्य चौकातील रस्त्याची दुर्दशा झाली आहे. त्यामुळे येथून वाहन चालविणे अवघड बनले आहे. कॅन्टोन्मेंट बोर्डाने तातडीने लक्ष देऊन येथील रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी वाहनधारकातून केली जात आहे. बेळगाव राकसकोप रोडवर शौर्य चौक आहे. सुमारे 6 महिन्यांपूर्वी L&T कंपनीकडून या रस्त्याची खोदाई करून जलवाहिनी घालण्यात आली होती. त्यानंतर रस्ता व्यवस्थित दुरुस्त झाला नसल्यामुळे येथील रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला आहे. त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्याची गरज नागरिक व्यक्त करीत आहेत. बेकिनकेरे गावासाठी स्वतंत्र बस सोडण्याची मागणी. बेकिनकेरे गावासाठी स्वतंत्र बस सोडावी यासाठी बेकिनकेरे गावातील विद्यार्थ्यांनी बेळगावचे जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना निवेदन सादर करून स्वतंत्र बसची मागणी केली आहे. स्वतंत्र बस नसल्याने त्यांची फार मोठी कुचंबणा होत असून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. यासाठी नियमित वेळेत बस सोडण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. या मोर्चाचे नेतृत्व ॲडव्होकेट NR Latur यांनी केले होते. मोर्चामध्ये सुनील गावडे, भावकांना मोरे, राहुल पाटील, शोभा गावडे, ताई बानोजी, ॲडव्होकेट विनोद पाटील, निंगाप्पा गास्ते, नारायण बिरंगी, रुपेश लातूर, रोहन लातूर हे उपस्थित होते.
गणेशोत्सवासाठी सुविधांच्या उपलब्धतेची मागणी. बेळगावचा सार्वजनिक गणेशोत्सव हा वैभवशाली परंपरा जपणारा उत्सव आहे. या परंपरांच्या जपणुकीसाठी प्रशासनाने योग्य सहकार्य करावे, अशी अपेक्षा प्रशासकीय अधिकारी आणि मध्यवर्ती सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ पदाधिकाऱ्यांच्या संयुक्त बैठकीत मांडण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख डॉक्टर भीमाशंकर गुळेद, जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन, मनपा आयुक्त अशोक दुडगुंटी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने यावेळी आपले निवेदनपत्र सादर करण्यात आले. यावेळी उत्सवासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन अधिकारी वर्गाने दिले. महामंडळाचे पदाधिकारी रणजित चव्हाण पाटील, रमाकांत कोंडुस्कर, विकास कलगटगी, महादेव पाटील, सतीश गौरगोंडा, सागर पाटील आणि इतर सदस्य यावेळी उपस्थित होते. उचगावात भाषिक वाद निर्माण करण्याचा घाट. सर्व भाषिक गुण्यागोविंदाने वास्तव्य करत असलेल्या उचगाव येथे पुन्हा एकदा भाषिक वाद निर्माण करण्याचा घाट काही कन्नड संघटनांनी घातला आहे. उचगाव येथे संगोळी रायण्णा व बेळवडी मल्लम्मा यांचा पुतळा उभारण्याचा इशारा कन्नड संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. 7 ऑगस्टच्या आधी ग्रामपंचायतीने पुतळा उभारण्यासाठी परवानगी द्यावी, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी उचगाव येथे जाऊन पुतळा उभारण्यात येईल. पिरनवाडी येथील पुनरावृत्ती उचगावात होईल, असा इशारा या पदाधिकाऱ्यांनी समाजमाध्यमांवरून दिला आहे. याची दखल घेत मंगळवारी उचगाव येथे पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. उचगाव येथे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, त्याच पुतळ्यासमोर संगोळी रायण्णा व बेळवडी मल्लम्मा यांचा पुतळा उभारण्याचा कन्नड संघटनांचा अट्टाहास सुरू झाला आहे. विशेष म्हणजे उचगावातील कोणीही या पुतळा उभारणीची मागणी केलेली नाही. उचगाव बाहेरील कन्नड भाषिकांकडून ही मागणी होत असल्याचे तेथील मराठी भाषिकांचे म्हणणे आहे. पण
शहापूरच्या बाल गणेशोत्सव संघाचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. येत्या श्री गणेशोत्सवापूर्वी आमच्या भागातील स्मार्ट सिटीची सर्व रखडलेली विकासकामे युद्धपातळीवर पूर्ण करावीत. त्याचप्रमाणे श्रींचे आगमन व विसर्जन मार्गावरील खुली गटारे बंदिस्त करण्याबरोबरच रस्त्यावरील खड्डे बुजवून पथदीपांच्या वीज वाहिन्या व्यवस्थित भूमिगत कराव्यात, अशा मागण्या नार्वेकर गल्ली शहापूर येथील बाल गणेश उत्सव संघाने जिल्हाधिकाऱ्यांकडे केल्या आहेत. या मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी उत्सव संघाचे अध्यक्ष सागर पाटील, कार्याध्यक्ष युवराज मुरकुंबी यांच्या नेतृत्वाखाली या मागणीचे निवेदन बुधवारी सकाळी जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांना सादर करण्यात आले.